तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या बहिरी देवाचं विसर्जन आहे दिवाळे कोळीवाड्यामध्ये. तर मित्रांनो, आपल्यासोबत भरपूर मित्र आहेत. तर तिथं दिवाळे कोळीवाडे गावामध्ये फटाके पण फुल फोडणार आहेत आणि रास पब्लिक असणार आहे. तर जेवढा दाखवता येईल तेवढा मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर चला आता डायरेक्ट दिवाळे कोळीवाडे गावामध्ये भेटू आपण.
आम्ही इथं दिवाळीची पेटी वालून बघा, वाटा लावून बघा. पब्लिक बघा, अर्धी घाला नाही. फटाकडे वाजवतो नाही तर फुल. रॉकेट बघा आता कुठे जाते. आणि चष्म्याच पण टोपी बी घातली, फुल सेफ्टी आहे बघ. बाबा इकडे ये, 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 चाललं नाही ना. काय तिथला पलालतो आम्ही, फटाकडे जाम फोडतो, रॉकेटच सोडतात नुसतं. चला तिकडे जाऊ आता. सगळीकडे फटाकडेच फोडतात, कुठं पलाचा? पेटव, चल पेटव लवकर.
ए इकडं वा जरासा इकडं. काही दादा रॉकेट उडवते बघा आता. तो बघ कसा गेला. फुल गर्दी. यो बघ रॉकेट वर रॉकेट सोडतात. नुसतं रॉकेट सोडतात नाही ते बघा.
तो खूप गर्दी होतं आणि इथं आपल्याला नक्कीच पार्टी भेटेल भेटेल. पण एन्जॉय फुल आहे गाईज. दिवाळी गाव.
काय जे बघा हातान काय घेतलं वरचे शॉट. गाईज आता रॉकेट वरती बघा सीधा. चाल डायरेक्ट ए तो बघ, डायरेक्ट घुसला.
गाईज पालखी आता जेटीवर गेली, चला तिकडे जाऊ आता.
बघा पब्लिक बघा रोडावर असं आहे.
चालू आता.
ही.
ये का खाली आला? डायरेक्ट काचार पेटिंग घुसला.
मित्रांनो, जस्ट आलो मी घराच्या बाहेर, लिफ्टची साईडलाच आहे. तर मित्रांनो, जास्त दाखरायला नाही भेटला, कारण भरपूर पब्लिक होती. वर्षी ते फटांगर भरवतो, रॉकेट भरवतो एकमेकाच्या अंगावर. माझ्या तर शर्टाची ते एक लागला, एक माझ्या हातावर फुटला रॉकेट. त्याच्यामुळं मी रॉकेट सोडलं नाही. तर त्यांना काय भीतीच नव्हती, कारण त्या वर्षातून सण येतं मित्रांनो बहिरीदेवाचा. हे 3 दिवस असतंय, आगमन, पालखी आणि विसर्जन. आज विसर्जन होता, पण जास्त दाखल नाही भेटला. देव लय लवकर नेला होता, म्हणजे बरोबर नेला देव. पाणी सुकता वेळी अर्धा सुकलेला पाणी. आम्ही होतो तिकडं, ते पब्लिकमध्येच फसलेलो, रॉकेट सुरू होतं ना त्याच्यामुळे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भारी भारी व्हिडिओमध्ये भेटत राहतो. तोपर्यंत बाय बाय, काळजी.